वाळू नेणारे टिप्पर पकडले. मारेगाव व वणी महसूल पथकाची संयुक्त कारवाई. आपटी घाटातून अवैध वाळू उपसा करून मारेगावकडे निघालेले टिप्पर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडले. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार मारेगाव आपटी घाटातून अवैध वाळू उपसा करून मारेगावकडे निघालेले टिप्पर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडले. वनोजा देवी फाट्यावर सोमवारी रात्री महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई करून टिप्पर तहसील कार्यालयासमोर उभा करण्यात आला आहे. गेल्या एक महिन्यापासून आपटी घाटातून अवैध वाळू उपसा सुरू आहे. रात्री अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाहनावर नजर ठेवण्यासाठी तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या मार्गदर्शनाखाली मंडला अधिकारी, तलाठी यांचे पथक नेमले आहे. मात्र तरीही तालुक्यातील सावंगी व आपटी घाटातून अवैध वाळू माफियांच्या माध्यमातून उपसा रात्रीच्या अंधारात सुरू आहे. दरम्यान सोमवारी रात्री आपटी घाटातून अवैध वाळू उपसा करून टिप्पर मारेगावकडे जात असल्याची माहिती महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना समजली असता वनोजा देवी फाट्यावर सदरील टिप्पर क्रमांक एम एच एकोणतीस बी ई नव्याण्णव अठ्ठ्याण्णव पकडला. ही कारवाई प्रभारी तहसीलदार रामगुंडे, वाणीचे नायब तहसीलदार खिरेकर, तलाठी गाजूसिंग गुणावत, गजानन वानखेडे, एस सी कुडमेथे, विशेष सोयाम, मंगेश बोपचेसह आदींनी ही कारवाई केली. या टिप्परमध्ये तीन ते चार ब्रास जवळपास वाळू आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.